हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात मजेत. मी आहे ना बघा, माझं ना डोकं दुखायचं, सर्दी हेच राहीना. ह्या थंडीने गाठ्याने जास्तच होतंय आणि सकाळच्या पारी लवकर उठावंच लागतंय, कारण स्वीटीला कॉलेजला जायला नंतर उशीर होतो, मग डबा होत नाही लवकर, त्याच्यामुळं गारठ्या गुरठ्याचं उठावं लागते. थंडी तर इतकी थंडी आहे ना, आणि दिवसभर पण जास्त ऊन काय पडत नाही, आबाळ येतं एवढं दोन चार दिवसात बघा. आणि तर आज तुमच्या इकडे पण असंच आबाळ ही, तर असू द्या. चला आता स्वीटी, मी आणि दाजी चाललेत गावात. कारण आहे ना, मी ज्यावेळेस पिवळ्यासाठी ना पिवळ्याच्या बर्थडेला फ्रॉक आणली होती, तर ही फ्रॉक आणली होती मी, <clears throat> छान होती, मला आवडली होती बरं का, पूजाला पण आवडली होती. आणि मी तुम्हाला विचारलं होतं, तर तुम्ही सगळ्यांनी अशा कमेंट केल्या की ताई व्हाईट कलरची आहे तीच घ्या, ताई पांढरी आहे तीच घ्या, नाही का ही नको, ती छान दिसन तिला. तर आता तुमच्या सगळ्यांचं ऐकून आणि पूजा पण नंतर ना म्हणली ताई कमेंट पण सगळ्या अशाच आलेत आणि तुम्हाला पण तीच आवडली होती. मला तीच आवडली होती, ही नव्हती आवडली होती, ही चांगली होती पण नाही आवडली मला, तीच आवडली होती. तर मग तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघून आणि पूजा पण म्हणली, त्याच्यामुळं मग आता मी आणि स्वीटी दाजी आम्ही चाललोय गावात. तर म्हणलं जाऊन ही फ्रॉक बदलून आणावी, म्हणजे ती सफेदवाला ती सफेद फ्रॉकीचा बॉक्स आहे असाच घेऊन यावं आणि ही देऊन यावं. तर आता मी स्वीटी आणि दाजी चाललेत गावात. तर स्वीटीने काय तिचे ड्रेस पण घेतलेत तर फिटिंगसाठी तिथं.
हम्म.
तर चला आता आम्ही चाललोय गावात. आज शनिवार आहे बघा आणि स्वीटीला आज कॉलेजला सुट्टी आहे, कारण आहे ना तिची वन वन डे ट्रिप गेली आहे, ती काय गेलेली नाही, ती घरीच आहे, त्याच्यामुळं तिला सुट्टी आहे. म्हणून आज स्वीटी मी आम्ही सगळेजण चाललोय गावात. तर ह्या डोक्याने, डोळ्याने आणि सर्दीने खोकल्याने इतकं जाम केले ना, नको नको वाटते ही थंडी, लय थंडी वाजते. चला आता सकाळचे साडे दहा वाजून गेले तर आणि आम्ही जातो आता गावात. तर चला गावात.
चला एवढं घेतलंय बघा. तर ह्यात पण कपडे आहेत माझी फिटिंग करायला, ठाण्यावरून आणलेली.
आणि ही पीठ घरी घेतलंय, ही कॅलेंडर पण घरी द्यायला घेतलंय, कारण इथं शिल्लक होतं त्याच्यामुळं.
पीठ घेतलंय घरी. हा शिल्लक आहे बघा तिकडं.
हा आता आम्ही चाललोय.
तर चला जातो.
ए तू येऊ नको, येऊ नको, घरात बस.
कुठे म्हण्या तुला यायचं? तर चला आता बघा, आता संध्याकाळचे साडेपाच वाजले तर आणि आता आम्ही निघालो बघा फ्रॉक बदलायला, कारण इथंच होतं बघा मम्मी.
हा ते गेलेत बाहेर.
मम्मीचं ना इतकं डोकं दुखतं ना, मम्मी झोपलेली बघा. तर साक्षी, मम्मी मी आम्ही चाललो आता ड्रेस बदली करायला आणि तसेच माझे ड्रेस फिटिंग पण करायचे. तर तर चला तुमच्या म्हणण्यानुसार बघा आम्ही पांढरी फ्रॉक घेतोय. तर मम्मीला पण आता आवडायला लागली, तुम्ही पांढरी फ्रॉक म्हणताय तर.
नाही, मला पहिल्यांदाच आवडली होती, ह्यांच्या म्हणण्यानुसार मी घेतली होती, मला अगोदरच पांढरीच आवडली होती.
हां तर चला जाऊ आता पांढरी घेऊन, पांढरी फ्रॉक घेऊन येऊ.
<laughs> तर आता बघा ही व्हाईटवाली फ्रॉक काढली आणि ही बघा महागारी केली. तर हीच चांगली बघा.
छान आहे, मस्त, तिला बसन पण छान. मला आवडलेली अगोदरच मी म्हणलं, कुणी नाही ऐकलं माझं.
हा मस्त आहे. तर चला हेच पॅक करा आता. मम्मीचं म्हणणं होतं की फ्रॉक बरोबर बॉक्स बी यावं, तर तिची इच्छा पूर्ण झाली.
हा,
<laughs>
इच्छा पूर्ण झाली. मला अगोदरच हीच आवडली होती ग, पण तुम्हीच पूजाचं तुझं चाललं होतं ही नको ती.
हम्म.
दादा पण म्हणले होते का नाही हेच घेऊन जावा.
बर्थडेला छान वाटतं. सिम्पल घेईन का? सिम्पल डेली वेअरसाठी सिम्पल ठीक आहे, पण बर्थडेला म्हणल्यावर.
हम्म.
केली पॅकिंग, म्हणजे अगोदर बघून ठेवली होती ना, त्याच्यामुळे बघायचं आणि हे काय विषयच नाही, डायरेक्ट घेतली. बॉक्स आता मोठ्यालाच.
आताशी गाला बॉक्स नाही यायच्यात.
पप्पा आले का?
माझ्यासाठी पण दाखवा काहीतरी.
ए गप्प आहे. बाळासाठी पण दाखव. काय घ्यायचंय तुला?
हा दाखवा, काय नाही घेते काहीतरी.
त्या दिवशी जीन्स नेलती ना?
नाही
न्यायची होती का नेलती?
टॉप नाही दिला, टॉप नाही दिला.
न्यायची होती. टॉप दाखवा.
टॉप नेला आहे, पण जीन्स राहिली होती न्यायची तुझी.
हा नाही आता टॉपच दाखवा.
देऊ का जीन्स?
ए गप्प आहे, बड्डेला जायचंय उद्या.
जीन्स वय मग. मग काय झालं? टॉप दाखवा मग. नाही जीन्स दाखवा, जीन्स दाखवा.
साईज सांग, कंबर साईज सांग.
अं, किती ग?
मी घेणार नाही पण हा द्यायचंय ते तुमचं तुम्ही दोघ जण बघा मग.
द्या द्या. किती ग मम्मी?
मला नाही माहित.
तीस का चौतीस?
चौतीस नसेल, अठ्ठावीस किंवा तीस.
अयो तीच तीच काहीतरी. <laughs> नाही तशी नाही, ब्लॅकवाली.
ब्लॅक आहेत का?
हा जरा क्रॉप पाहिजे. ही कशी आहे?
अँकल लेंथ पाहिजेत का?
आ हा
अँकल लेंथ पाहिजेत का? टॉप काय म्हणली होती मग?
म्हणजेच असं हो.
लांब घे ना, इथून घे लांब. हे ना काय करते माहितीये का, नको म्हणलं तरी ती पॅन्टीच्या टॉपच्या न्यायच्या नादी लागत. आलं ना एक वस्तू घ्यायला आलं ना, तिचं काय नाही काय निघतच, मम्मी ही घे मम्मी ती घे
मम्मीला सांगते मी साबणाने धुणं घरी ब्लॅक पॅन्ट साबणाने धुते, मग पांढऱ्या पडतात.
पडणार पॅन्ट
करते आणि
मग
जीन्स अगोदर सांगितलं.
घेतीच बघा. आता मी काय म्हणलं, मामा आणि तू दोघ जण बघून घ्या, मला काय सुद्धा सांगू नका, पेमेंट म्हणायचं नाही, पैसे म्हणायचं नाही, काय नाही, तुमचं तुम्ही काय करायचं का.
हिला हिला सांगितलं तरी हे ऐकत नाही.
स्वीटी सोडणार आहे पेमेंट स्वीटी.
मी सोडणार आहे पेमेंट मग.
माझा मोबाईल घ्यायचा नाही,
बघायला ट्राय करून बघ तुला बघा.
काय नाही घ्यायची कशाला. काय हसते, घेऊ नको म्हणलं तरी घेतले पॅन्ट.
तर बघा आपण <laughs>
का हसती बरं?
तुम्ही बघताय
आज लय खुश आहे म्हणून हसती का?
नाही. तर बघा आपण पांढरीवाली फ्रॉक घेतली आणि तसंच इकडं आली ना मी ह्या दुकानात, तर काहीतरी घेऊन जातेच. तर आता बघा ही पॅन्ट घेतली बघा ब्ल्यू कलरची. तर ब्लॅक कलरची पाहिजे होती पण साईज नाही मा माझी, म्हणून ही घेतली बघा. तर असू द्या म्हणलं चला आता.
साईज नाही म्हणून नको, सगळ्या विकल्या गेल्या म्हणून ब्लॅक कलरच्या.
हा हा तेच ब्लॅक कलर नाही, त्यामुळं मी असली घेतली बघा. तर असू द्या, चला आता ही घेते आणि जात आता घरी.
घरी नाही, दवाखान्यात जायचंय.
हा मम्मीला ना दवाखान्यात जायचे बघा. पप्पा गेले तिथं बाहेर. आता पप्पांना फोन केलता, पप्पा येते तर मग मम्मी आणि पप्पा जाणार दवाखान्यात. मम्मीचं लय डोकं दुखते बघा, दोन चार दिवस झालं,
साईज मोठी चालेल का? लाल लालच पाहिजे, दुसरा
आठ दिवस झालं,
आठ
कलर चालेल का?
आठ दिवस झालं.
दिवस झालं. तर आता आम्ही जातो, साक्षी
बारामतीवरनं आल्यापासून दुखतंय.
साक्षी मी जातो घरी, मम्मी आणि पप्पा जातो दवाखान्यात. तर चला ही घेतली, तर चला पॅक करा ही.
दोन मिनिटं.
हा मम्मी नको म्हणत होती बरं का, तर मी घेतली. मला इथे घरी करायला
राहते का कामाला दुकानात?
राहते की
मामाला तेवढीच मदत.
राहते. हो झालं बघ.
हं?
आव नको नको नको, आव नको नको,
लागून घे.
दे
आव नको नको.
खा म्हणल्यावर खा, कॅडबरी खायची ना.
अव आता बघा ही भांडणं करून एवढी पॅन्ट घेतली बघा.
देत नाही.
मम्मी नको म्हणत होती तरी घेतली. तर चला पेमेंट वगैरे केलं.
ये ने जर साक्षी
नाही नको अगं, ही फ्रॉक ठेवली इथं आणि पांढरीवाली घेतली. तर चला हा नाही
घेऊन चालली फ्रॉक खोटं बोलती.
इथं ही ही घेतली आहे ना.
घेऊन चालली, पांढरीवाली घेतली. हा चला, हा माझी जीन्स माझ्याकडे दे इकडं.
ही तुझी जीन्स.
इथंच ठेवते का?
हा चला.
ए ऐक ना, खा कॅडबरी, खा ग
अव नको ना, अव नको
नको नको नको नको नको.
कॅडबरी.
नको नको.
धर
हो की नाही घेतलं.
प्रेमाने दिल्यावर कसं नसतंय का?
धर धर धर, मामाने दिले तर घे.
<laughs>